अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 23 मे, वार आहे गुरुवार आणि उद्या आलेली आहे वैशाख महिन्यातील बुद्ध पौर्णिमा. वैशाख महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी भगवान बुद्ध यांचा जन्म झाला, म्हणून या पौर्णिमेला वैशाख पौर्णिमा असे म्हणतात. त्याचबरोबर पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी, चंद्रदेव आणि भगवान श्री हरी विष्णू यांची आपल्याला पूजा करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. जर आपण अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथींना जर पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केलं तर आपल्या हातून झालेली वाईट कर्म, पाप, आपल्याला काही दोष लागलेली असेल ते दोष, त्याचबरोबर कुंडलीतला राहू, केतू आणि शनीचा वाईट प्रभाव असेल तर तो संपूर्णपणे नष्ट होतो. यामुळे अनेक जण अमावस्या पौर्णिमेला गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही. यामुळे आपण घरच्या घरी काही वस्तू जर आंघोळीच्या पाण्यात टाकल्या तर नक्कीच आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्या एवढं पुण्य मिळत असतं. त्याचबरोबर या दिवशी स्नान करून आपण एखादी वस्तू दान केली तर संपूर्ण पौर्णिमेचं फळ आपल्याला मिळत असतं. सर्व देवतांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि आपल्या जीवनातील सर्व अडथळे देखील दूर होत असतात. एखाद्याला शक्य असेल तर तुमच्या जवळपास एखादी पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरच्या घरी काही वस्तू टाकून स्नान केलं तर जेणेकरून त्यांची नकारात्मकता, पितृदोष, वाईट शक्ती, करणीबाधा, शत्रुत्रास हा नष्ट होतो आणि मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. असा हा उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता मी तुम्हाला काय सांगणार आहे, हा उपाय घरातल्या स्त्री पुरुष मुलांनी सर्वांनी करायचा आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये तडजोड मेहनत करत असतो, एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्टही करत असतो, मेहनतही करत असतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. असं का होतं? आपल्या कुंडलीमधलं ग्रह हे कमकुवत असेल, त्याचबरोबर आपल्याला एखादा नजरदोष लागलेला असेल, कोणी काही बाधा आपल्यावरती केलेली असेल, बऱ्याच वेळा आपण अशा ठिकाणी जातो तिथली जागाही चांगली नसते, तिथली नकारात्मक शक्ती आपल्याला लागलेली असते. यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये अपयश हे येत असते आणि म्हणूनच आपली महत्त्वाची कामेही पूर्ण होत नाही. आपल्याला नेहमी अपयश हे मिळत असतं. मेहनतीचं आपल्याला योग्य फळ मिळत नाही. त्याचबरोबर आलेला पैसा आपल्याकडे स्थिर राहत नाही. शत्रूचा त्रास आपल्याला वारंवार होत असतो. तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी हे स्नान खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर बघा, जर पितृ तुमच्यावरती नाराज असेल तर यासारख्या समस्या आहेत ते होत असतात. उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. यानंतर सर्वात प्रथम आंघोळीचं पाणी तुम्हाला काढायचं आहे. त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम गंगाजल टाकायचं आहे. थोडेसे तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. वैशाख महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला काळ्या तिळाला हे खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी काळ्या तीळ दान देखील केलं जातं. त्याचबरोबर थोडंसं खडेमीठ टाकायचं आहे आणि खडेमीठ टाकल्याने नकारात्मक शक्तीही दूर होते. त्याचबरोबर तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. हे सर्व टाकून तुम्हाला उद्या आंघोळ करायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी अशी जर तुम्ही आंघोळ केली तर हे खूप प्रभावशाली मानले जाते. आपल्या अंगामधली जी नकारात्मकता असते ती सर्वपणे दूर होते. त्यामुळे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. तुम्हाला तुमच्याकडे जर पांढरे तीळ असेल आणि काळे तीळ जर नसेल तर तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे नाही, तुम्हाला काळेच तीळ टाकायचे आहेत. नसेल तर तुम्ही आजच आणून ठेवा, पण पांढरे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायची नाही. यासाठी तुम्हाला काळे तीळच लागणार आहेत आणि थोडीशी तुम्हाला हळद टाकायची आहे. गंगाजल तुम्हाला 1 चमचा टाकायचा आहे आणि थोडंसं खडेमीठ टाकायचं आहे. खडेमीठ ह्याच्यासाठी टाकायचं आहे की हे नजरबाधा दूर करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी खडेमिठाला अत्यंत महत्त्व दिलं जातं. त्यामुळे तुम्हाला शक्यतो खडेमीठच टाकायचं आहे, बारीक मीठ टाकायचं नाही. आपण नजर काढतो तेव्हा आपण खडेमिठानंच काढतो ना नजर, त्यासाठी तुम्हाला खडेमीठच टाकायचं आहे. आणि उद्या तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी हे सर्व टाकून वस्तू तुम्हाला स्नान करायचं आहे. हा उपाय अत्यंत प्रभावीशाली मानला जातो. त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे. जर तुम्हाला काळे तीळ जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात जर नाही टाकले तर तुम्ही हातामध्ये घेऊन काळे तीळ त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला पाणी टाकून तुमच्या असं अंगाला लावून घेऊन बी तुम्ही आंघोळ करू शकता. आंघोळ करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि तुम्हाला अंगाला जर तीळ लावणं होत नसेल काळे तीळ तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील टाकू शकता, काहीच हरकत नाही. पण अशा पद्धतीने उद्या तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी आंघोळ करायची आहे. तुम्ही बघा, तुमचे जे अडलेले काम आहेत ते मार्गी लागण्यास तुम्हाला मदत होईल. श्री स्वामी समर्थ.